हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी आलेली आहे विवानच्या शाळेमध्ये. आता वाजलेले आहेत 10:30, 10:45 वाजत आलेले आहेत. आता विवानच्या शाळेला सुट्टी झालेली आहे. आज याची ओरल होती. आणि बघा, आज तुम्हाला काय दाखवणार आहे मी, चर्चमध्ये काय कार्यक्रम होणार आहे, तर त्याचा पेंडाल दाखवत आहे. तर बघा तुम्ही कसा आहे तो.
तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत आहे, हा जो पेंडाल लागलेला आहे ना, हा गुड फ्रायडेचा आहे. म्हणजे इथे गुड फ्रायडेचा प्रोग्राम होणार आहे, तर त्याची तयारी होत आहे. आणि बघा, साईडला तो चर्च आहे आणि ह्या गुड फ्रायडे होणार आहे फ्रायडेला, तर हे त्यांची तयारी आहे. हा पूर्ण बघा, इकडे मेन रोड आहे. एक मेन रोडावर गाड्या घोड्या जात आहेत. आणि बघा, इथे चेअर लागलेले आहेत. हे संपूर्ण चेअर इथे लागणार आहेत, गुड फ्रायडे आहे ना त्याच्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आणि सांगा, हा पेंडाल तुम्हाला कसा वाटला.
खूप कार्यक्रम होता तिथं. जर हा तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.